आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तह दिल से स्वागत करती हूँ ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी शिरडी सूरत नाशिक सोलापुर बेंगलोर इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें शेयर करें और लाइक करें पद्मशाली शिक्षण संस्थेच्या वतीने सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून भरघोस मतांनी निवडून आलेले नूतन आमदार दक्षिंद्र राज्यांच्या समाजकार्याची अभिव्यक्ती त्यांच्या कार्याची पोचपावती म्हणून सत्कार्याचे आयोजन करण्यात आले होते देवेंद्र कोठे हे सध्या पद्मशाली समाजातून एकमेव आमदार आहेत सत्कार कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष अॅडव्होक श्रीनिवास क्यातम अध्यक्षस्थानी होते सचिव दशरथ गोप यांनी प्रास्ताविकून संस्थेची स्थापना त्यावेळेचे अनेक प्रश्न उद्योगांची भरभराटी या सगळ्या गोष्टींना दीडशे वर्ष आणि अलीकडेच तीस वर्षात समाजाचे फार नुकसान होत आहे रोजगारासाठी बाहेरगावी जात आहेत याचे कारण म्हणजे उद्योग व्यवसाय सोलापूरात नाहीत आज तुमच्यासमोर समाज ऋण फेडण्याची मोठी संधी आली आहे तर तुमच्या वतीने समाजाला प्रतिनिधित्व मिळाले आहे असे सांगितले सत्कारमूर्ती आमदार देवेंद्र कोठे यांचे स्वागत केले यावेळी संस्थेचे सचिव दशरथ गोप यांच्या हस्ते सत्कारमूर्ती नूतन आमदार देवेंद्र कोठे यांचा शाल श्रीफळ व सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला सत्कार दाखल नूतन आमदार देवेंद्र कोठे यांनी आपल्या मनोगतातून असे व्यक्त केले की सोलापूर शहर मध्य मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आलो संस्थेच्या वतीने आज जो सत्कार सोहळा झाला आहे तो मी एक कौटुंबिक सोहळा समजतो याचा मला अभिमान सुद्धा आहे माझे तसे ऋणानुबंध सुद्धा या संस्थेशी आहेत संस्थेने आजपर्यंत चांगले कार्य केले आहे समाजासाठी शाळा सुरू केल्या परंतु शाळा टिकवणे आणि त्याचे विस्तारीकरण करणे फार मोठी अभिमानास्पद गोष्ट आहे माझे आजोबा तात्यांनी मला सांगितले होते की समाजातील मुलांना पश्चिम भागातील शाळांमध्ये प्रवेश मिळत नव्हता त्यामुळे समाजाला शाळा सुरू कराव्या लागल्या आज या संस्थेत पदवीपर्यंतच्या शिक्षणाची सोय आहे यापुढे मेडिकल कॉलेज इंजिनिअरिंग कॉलेज यासाठी सुद्धा तुम्ही प्रयत्न करावा मी तुमच्या बरोबर आहे आता मोठे स्वप्न बघू आणि त्यासाठी प्रयत्न करू असे संस्थेचे सचिव दशरथ गोप यांना निर्देश करून सांगितले सरकार पत्र देऊन जर शाळा प्रवेश देत असेल तर तात्याने निर्णय घेतला की स्वतःची शाळा काढायची आणि त्यावेळी शिक्षण क्षेत्रात काम करणारे असतील डॉक्टर निर्मल कुमार सर असेल अनेक विचारवंतांना सोबत घेऊन त्यांनी संभाजीराव शिंदे विद्या मंदिराची निर्मिती केली कुठेतरी हे साम्य या संस्थेशी सुद्धा आहे शंभर सव्वाशे वर्षांपूर्वी आपल्या पूर्वजांनी ही संस्था काढली मला एक वाटतं की काढणं सोपं आहे चालवणं फार अवघड आहे त्यासाठी मी तुमचं खूप अभिनंदन करतो की जुन्या लोकांनी काढलेलं आहे परंतु बदलते परिस्थितीत पालकांची मानसिकता बदलली आहे शासनाचे धोरण बदलले शासनाचे नियम आहेत या सगळ्या कालखंडात सुद्धा आपण ही संस्था अतिशय चांगल्या पद्धतीने चालवता आणि ह्या संस्थेचा विस्तार होताना सर्व सोलापूरकर पाहतायत आठशा वर्षी सीबीएसई नवीन शाळा तुम्ही नव्याने सुरू केली यासाठी तुमच्यासह सर्व संचालक मंडळाचं मी मनापासून कौतुक करतो समाज क्षेत्रात काम करताना लोकांचं हित जपताना इतर लोकांनी सुद्धा ह्या सगळ्या अध्यक्षीय समारोपात अॅडव्होकेट श्रीनिवास कॅतम यांनी आपल्या मनोगतातून बोलताना संस्थेला गेल्या पंच्याऐंशी वर्षात समाज आणि राजकारणातून अनेक मोठ्या व्यक्ती जसे माजी राज्यमंत्री अॅडव्होकेट कैलासवासी रामकृष्ण पंतबेद माजी खासदार गंगाधर कुचन माजी खासदार कैलासवासी धर्मण्णा सादुल माजी आमदार नरसी याडम अशा व्यक्ती लाभल्या आज विद्यार्थ्यांचे अनेक प्रश्न आणि अडचणी आहेत अशा समस्यांचे निराकरण व्हावे तसेच संस्था संचलित अंतर्गत अनेक शाळांच्या समस्या आहेत त्या समस्या सोडवाव्यात असे निवेदन दिले याप्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी सहसचिव मल्लिकार्जुन सरगम खजिनदार गोवर्धन कमटम शालेय समिती अध्यक्ष विजय कुमार गुल्लापल्ली विश्वस्त सर्वश्री पांडुरंग दिड्डी दिनेश यनम व्यंकटेश आकेन संगीता गणेश गुज्जा नरेश श्रीराम संस्था संचलित मुख्याध्यापक युवराज मेटे गीता साधुल शारदा गोरट्या श्रीनिवास चिप्पा अजिता पिल्लई रसिका किल्लेदार पुलकेशी संघा व्यंकटेश पोटावती नागेश खुने मंजुरा कुळक्याड उप प्राचार्य अनिल निंबाळकर बाळकृष्ण पामूल उपमुख्याध्यापक तुकाराम श्रीराम मधुकर धर्मसाले पर्यवेक्षक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते कार्यक्रमाच्या शेवटी संस्थेचे विश्वस्त श्रीधर चिट्ट्याल यांनी उपस्थितांचे आभार मानले